So hey guys, what's up, welcome to one more new vlog. मावळची queen बिंदास्त कोमल या चॅनलवरती तुमचं पाठीमाग बघू शकता रात्रीचं स्वागत आहे. तर आत्ता वाजलेत गणेश, किती वाजलेत आत्ता? एक मिनिट सांगतो बघा. कुछ भी मतलब. हे बघा, 10:34, उलट दिसत असेल, 10:34 झालेत. आणि इकडे मग मागे बघा, बघा पसारा. फर्निचरवाल्याच्या मागे लागून लागून कसं कसं आपलं बेडरूमचं कपाट झालंय. तर कसं कसं आपलं बेडरूमच्या कपाटाचं काम झालंय आणि खूप जास्त पसारा आहे. मम्मी एक एक आणते, गणशू एक एक आणते. इकडे बघा, असे आम्ही भरून ठेवलेले कपडे सगळे बॅग्स आणून त्याच्यामध्ये. आणि तो कचरा पडला इकडे तो फर्निचरचा थोडाफार. आणि इकडे कपडे कपाट पुसायची तयारी चालली आहे, बघू शकता. मस्त असं झालंय, पण आता हे पूर्ण लावायचंय आणि नंतर ना आम्ही फ्री होणार. इकडे बघा, गणशूचा गोंधळ चाललाय, ब्लॉगिंग पण करून देत नाहीये मला. तर तोंड बघू शकता, दिवसभर एकतर फ्रायडे कामातनं थकून आली आणि इथे येऊन हे काम करायचं घरचं, डबल ड्युटी. तर सगळं बघू आता कसं लावतोय. तर काय नाही म्हटलं, चला व्लॉग एक वॉटर पार्कचा व्लॉग एडिट केला, लेट झाला होता बराच ह्या कामामुळे, त्याला वेळ देता येत नव्हता एडिट करायला. मग तो आत्ता गेलाय व्लॉग, तर तो नक्की म्हणजे तोपर्यंत तुम्ही पाहिलाच असेल हा जोपर्यंत व्लॉग येईल तोपर्यंत. आणि काय नाही, हेच आजच्या व्लॉगमध्ये काय नाही, नॉर्मल आहे. तर बघू कपाट लावू कसं होतंय आणि मग तुम्हाला भेटते परत. स्टे ट्यून. हे बघा गाईज, हे बघा पाऊस पडतोय बाहेर आणि तरी पण एवढी गरमी आहे ना, मस्त फॅन लावलाय. आउच, हे बघा फॅन लावलाय. पिशवा अजून आणते मम्मी. काय बघा आमच्या तिने ना एवढ्या सगळ्या बॅग्स आणले, ते नको म्हणतोय तरी ऐकत नाही. आणि हात बघा त्याची, खाली बस दाखव, पूर्ण असे लाल लाल झाले नवीन रक्त असल्यामुळं. आणि म्हणजे दुखत तर नाहीये, पण लाल कसे काय झाले, एवढं जड उचलून आणले एवढे एवढ्याशा हातांना, तर मग काय होणार? आ नको आणू म्हणतोय ना माणूस.
नाही दुखत आहे. नाही दुखत आहे, काय करू, नाही दुखत आहे. त्याला काहीतरी लागलं, मी मगाशी भात खाल्लं आणि त्याचं काहीतरी लागलं.
काही पण ना.
कपाट नवीन असल्या कारणाने थोडी साफसफाई करून आम्ही कपाट आवरण्यासाठी घेतलं. इथे माझा बेडरूम, माझं कपाट असं म्हणून म्हणून फक्त नावाला माझं, पण साड्या सगळ्या मम्मीच्याच. इथे तुम्ही फक्त साड्या बघा, एवढ्या साऱ्या साड्या माझ्या कपाटात अर्धा कब्जा केला तिने आणि त्याच ऑर्गनाईज करायचं काम माझ्याकडे होतं. सगळ्या कपाट पूर्ण लावायची जबाबदारी माझ्यावरती दिलेली, तर ती मी इथे पार पाडत होते आणि तुम्ही बघू शकता.
सो गाईस, तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिलाच, त्याच्यामध्ये कपाट वगैरे थोडंसं आवरलं आणि आता दुसऱ्या दिवशी कामाला आली आहे. तुम्ही माझं तोंड काल पाहिलं असेल. ॲक्च्युली मला थोडं बरं नव्हतं, थोडंसं हे होतं आहे, तब्येत खराब आहे आणि कामाला आली आहे मी निघून घरातून कशी बशी, कारण की आज सॅटर्डेला ऑफ नाही घेऊ शकत. पण इथे येऊन मला इच्छाच नाही आहे जायची, खूप जास्त त्रास होतो. मग मी कॉल केला आणि आता नाही जाते कामावरती, तर घरी चालली आहे. आता स्टेशनवर परत रिटर्न घरी. बघू शकता.
ब्रिजवरती मी व्लॉग काढत बसले आणि खाली लोकल आली, मला कळालं पण नाही. हॉर्न आला तेव्हा कळालं आणि पळत पळत मग खाली आले आणि मिळाली, म्हणजे असं पळत नाही पकडली, पण जिन्यावरनं पळत यावं लागलं. आणि ट्रेन आलेली आपल्या आधीच्या मी जे ब्रिजवरनं बोलत होते ना त्या फुटेजमध्ये दिसलं मला आणि ते व्लॉग एडिट करताना मी पाहिलं. तर अशी माझी मज्जा आहे. एक दिवशी व्लॉगच्या नादात मी खरंच ट्रेन मिस व्हायला बसली आहे माझी, कारण की मला वाटलं वेळ आहे ट्रेनला, पण लगेच आली ती आणि मी ब्रिजवरतीच होते. आणि चिंचवडचा ब्रिज खूप जास्त मोठा आहे, क्रॉस करणं म्हणजे अवघड आहे, पण झालं, मिळाली मला ट्रेन. आणि घरी आल्यानंतर ना त्या दिवशी मम्मीने देवी आणलेली घरी आमची.
तिचं का काय द्यायची ती लक्ष्मीच्या पावनाने आली ती पोरी सवाशिनी.
ये चल, लावलं का तिचा?
चला घेऊन. हा लाव. तिला कपडे तरी घालायला
घातली होती, काढली आम्ही परत.
का ग?
अगं गरम होत होतं, जीन्स घातलेली.
डोळस बाहेर नाही आता घरातच.
ड्रम दिला.
मावशी म्हणली.
देवी वगैरे आणल्यानंतर ना संध्याकाळी पावसासारखं वातावरण झालेलं आणि पाऊस म्हटलं की सगळ्यांनाच भजी आणि चहा घ्यायची एक छान तल्लफ निर्माण होते. तर आमचे पण सगळे घरात होते, बहीण भाऊ मम्मी आम्ही सगळेच घरी होतो. आणि 2 दिवस आधीच मी कांदा भजी बनवलेली, तर माझ्या हातचे भजी घरात खूप आवडतात. तर लगेच माझ्या बहीण आणि भाऊ बोलले की कोबीचे भजी बनव म्हणून, आणि कोबी पण होता घरामध्ये. तर म्हटलं चला मग, बरं पण नव्हतं तरीसुद्धा उठून बनवायला लागली मी. आणि इथे तुम्ही बघू शकता, रेसिपी शूट नाही केली, एखाद दिवशी स्पेशल मी ह्याचा रेसिपी ब्लॉग बनवेल कांदा भजीचा आणि ह्याचा. मस्त असा कोबी चिरून घेतला आणि पुढे बघू शकता हे बॅटर असं कडक मस्त बनवून घेतलेलं आणि एक एक मस्त तेलामध्ये भज्यांना पोहायला सोडत होते. आणि छान पद्धतीने छान वाटतं सगळे घरी असल्यावरती एकत्र काहीतरी खायला. आणि कुरकुरीत असे छान झालेले भजी.
नंतर मस्त एकीकडे चहा ठेवला आणि सगळे फॅमिली मेंबर्स मिळून आम्ही चहा आणि भजीचा आस्वाद घेतला. इथे तुम्ही बघू शकता. नंतर ना मी पार्लरला गेलेली. पार्लरमधनं येताना खाऊ गल्लीमध्ये गेले, कारण की दुपारी मी शीतलला काम करू लागलेली, तर तिने मला कमिट केलेलं की ती मला व्हेज मंचुरियन खाऊ घालेल म्हणून. तर तिने मला गुगल पे केलेले आणि येता येता मी घेऊन आले. आणि घरी आल्यावर तुम्ही बघू शकता आम्ही सगळे मस्त मंचुरियन खात होतो.
सो गाईज, अशा पद्धतीने व्लॉग होता. ॲक्च्युली परवा दिवशीपासून व्लॉगला स्टार्ट केले आणि कालचा पण त्याच्यामध्ये फुटेज दाखवलं तुम्हाला थोडंसं आणि आजच्या दिवसाचं पण, असं म्हणजे 3 दिवसांचा छोटा छोटा पार्ट मिळून व्लॉग केला आहे. म्हणजे जास्त शूट नव्हतं करण्यासारखं, मी घराच्या बाहेर पण गेली नाही आणि 2 दिवस जॉबला पण नाही गेली. काल तर तुम्ही पाहिलं स्टेशनवरून घरी आले आणि आज पण सकाळी गेली नाही, तर घरीच आहे आता. फक्त थोडंसं वॉटर पार्कला गेलेलो ना, मागचा व्लॉग पाहिलाच तुम्ही, त्याच्यामुळे थोडं टॅन झालेली स्किन, तर पार्लरमध्ये गेलेली वहिनींच्या आणि तिथे जाऊन फेशियल ब्लीच केलं आणि एक हेअरकट केला आहे थोडासा माझा, कारण की थोडेसे केस वाढले होते आणि केस वाढवायच्या प्लॅनमध्ये आहे मी सध्या. बघू माझं हे मत किती दिवस, म्हणजे मी ह्या मतावरती ठाम राहते, कारण की मी कंटिन्यू केस कट करत असते, मला कॅरी करणं होत नाही मोठे केस. सो आता वाढवायच्या प्लॅनमध्ये आहे, तर बघू. तर एक थोडासा नॉर्मल हेअरकट केला आहे आणि आता आली आहे. तर तुम्ही पाहिलं येता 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 मी बघा मला विसरायला होते ॲक्च्युली, व्हेज मंचुरियन घेऊन आले येता येता खाऊ गल्लीतनं, ऑन the vetch होती. आणि मग काय नाही, आले खाल्लं थोडंसं जेवण, तर काही इच्छाच नाही करायची, मंचुरियन खाल्ले आणि काय नाही, आता झोपते. उद्या जायचे, आता 2 दिवस आराम केला तर उद्या जावंच लागेल कोणत्याही परिस्थितीमध्ये जॉबला. तर आता आराम करते, तर थांबू आपण आता, ब्लॉग खूप मोठा झाला आहे कारण की ते 2 दिवसांचे फुटेज ॲड केलेत मी. तर थांबूया या स्वीट नोटवरती, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Till then bye, take care आणि कीप स्माईल. Good night.